महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा नमस्कार में सुधा मदे अपला पाहु याता दा बात मी महाराष्ट्र पोलीस आपलं स्वागत आहे बातमी अधिकारी काम करत असतील त्याला वाटलं असेल रिपोर्टिंग असेल केले असतील दात टाकले असतील पकडले असतील ते काम आहे खात्याचं त्यांनी ते करत असतील आज मात्र विरोधक एवढाच प्रचार करतात मोदी आहे दम देते कोणाला मी ईडी लावतो मागं म्हणतोय म्हणून सगळे त्या पक्षात चालले अरे कुणा पक्षात दमच राहिला ना नाही सगळे मोदी शिवाय पर्याय नाही ना या विचारापर्यंत येऊन पोहोचले आणि म्हणून आज शिवसेना भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र रा आले आहे माहिती झाले आता कदीर गावापर्यंत तुम्ही बोलतो जास्त लांब जाणार नाही अजून दोन सभा आहेत तीन जावं जायचं इल मदन गौड हर हरेनिरी <laughs> हरे गौड निम्दूर ह्या वोटिंग इन हँगि नम्दु निम्दु बराबर भी नम कडरी नवीव कड ह्या वोटिंग आता बाकी नाही बोलायचं कोण या देशासाठी आणि या कच्च्या भवितव्यासाठी विद्याच्या सात तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे आणि म्हणून मग ते आमचे कार्यकर्ते असतील ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील बसवराज पाटलाचे कार्यकर्ते असतील या सगळ्यांनी झाडून व सगळे एक आले म्हणून मतदान होणार आहे असं अजिबात समजण्याची आवश्यकता नाही मग बुथचे प्रमुख असतील आपण गावातले कार्यकर्ते असू आपला कार्यक्षेत्र जो असेल पंचायत समिती असेल जिल्हा परिषद मतदारसंघ असेल त्या मतदारसंघात सगळ्या बुथच्या एजंटाला कामाला लावून घरोघर जाऊन घड्याळे चित्र त्यांच्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे घड्याळावर मतदान आपलं झालं पाहिजे या दृष्टिकोनातून जिकरीचे प्रयत्न तुम्ही आम्ही मिळून सगळ्यांनी करण्याची आवश्यकता आहे आणि ते काम या राहिलेल्या सात तारखेपर्यंतच्या काळात कुठल्याही डोक्यात दुसरा विचार न घेता आपली कामं करून राहिलेल्या वेळेमध्ये आपलं एक एक मत गावा वाया जाणार नाही घरातलं ना मत मतदान संप, केंद्रापर्यंत संपर्क केला के जाईल कुणी आजूबाजूच्या गावाला गेला असेल तर तो गावातील त्याचं मतदान आपल्याला करून घ्यायचं आहे आणि मोदीजींना या देशाचं पंतप्रधान करायचं आहे आणि त्यांना पंतप्रधान करण्यासाठी अडचण तैना त्या ठिकाणी पाठवायची आहे विरोधकाबद्दल तर बोलत नाही विरोधात त्याची लायकी सुद्धा नाही त्याच्या तोंड त्याचं नाव तोंडातून घेणार ना तो ना एवढ्या खालच्या पातळीचा माणूस आहे कसं घेतलं तिकीट गेल्या पहिलं पालकमंत्र्यांना आमचे पालकमंत्री आहेत आम तानाजी सावंत माझं तिकीट कापलं त्यानं घेतलं कसं घेतलं देणाऱ्याला माहित घेणाऱ्याला माहित मध्ये सावंत साहेबांना <laughs> ती लोकशाहीची पद्धत आहे अरे सव्वा दोन लाखाने मी निवडून आणतो वीस हजारनं त्यांना राणादा पडलं होतं त्याला लोकसेनेचं तिकीट तरी मी निवडून आलं कशामुळं फक्त मोदीच्या लाटेमुळे हे <laughs> कर्तृत्ववान होता म्हणून निवडून आलं नाही आमदार असताना लय काम केलं म्हणून निवडून आलं आमदार असताना चांगलं काम केलं असतं तर पुन्हा लोकांनी आमदार म्हणून निवडून दिलं असतं वीस हजारानं कशाला पाडलं असतं उमेदवारी आणि तेही फक्त आणि फक्त मोदी साहेबांच्या लाटेमुळे त्याला विजय प्राप्त करता आला अजून त्याच हवेत आहे तो हवेत आहे म्हणून आपण हवेत जाण्याची आवश्यकता नाही आपण जमिनीवर राहून घराघरामध्ये जाऊन एक एक मत आपल्याला कसं मिळवता येईल या देशाचं उज्ज्वल भवितव्य आपल्याला कसं घडवता येईल त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्याची प्रयत्नाची पराकाष्ठा करण्याची आवश्यकता आहे एकही मत आपल्याला वाया जाऊ द्यायचं नाही आता इथं चालक्य आहेत पाटील आहेत बसवराज पाटील आहेत रवी गायकवाड आहेत नामराज चौधरी आहेत सुरेशदाजी बिराजदार आहेत सगळे एका जागेवर त्याच्याकडे माणसं नाहीत व्यासपीठावर बसायला नाव असणारे माणसं सुद्धा त्या माणसाजवळ आणि म्हणून इकडं जे माणसं आहेत मोठे मोठे माणसं आहेत म्हणून हवेत जाऊन भागणार नाही आम्ही व्यासपीठावर येऊ गावागावमध्ये येऊ तुम्हाला समजून सांगू परंतु तुमच्या गावातलं मतदान आपल्या दोन्ही चार गटाच्या पक्षाच्या लोकांनी मिळून कसं आपल्याला जास्त आपलं गाव कसं जास्त, जास्त या भागामधून लीड देईल त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे आणि ते प्रयत्न निश्चितपणानं तुम्ही मला करा अशा स्वरूपाची गॅरंटी आहे हे कधीर माझं आवडतं गाव आहे त्या कधीर गावावर प्रचंड प्रेम मी केलंय त्या गावामध्ये खासदार किती रुपये आणला याच उत्तर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन करू या कदेरीतील प्रचारार्थ उपस्थित असलेल्या धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय उमेदवार अर्चनाताई पाटील व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर गावातील सर्व वडीलधारी मंडळी तरुण मित्र बालमित्र उपस्थित असणारे आमच्या माता ही निवडणूक खऱ्या अर्थानं तुमच्या माझ्यासाठी आणि भावी पिढीसाठी अत्यंत महत्वाची निवडणूक या निवडणुकीमध्ये जर तुमचं माझं चुकलं तर भविष्य काळातली पिढी तुम्हाला आणि आम्हाला माफ करणार नरेंद्रजी मोदी यांना पंतप्रधान करून देशा या देशाचा या देशाचा जागतिक स्तरावरचा पाया मजबूत करण्याची संधी आपण दिली आहे हा देश कुठं होता या देशाला काय बेस आहे हा देश जगाच्या तुलनेमध्ये कुठल्या स्थितीमध्ये आपण आणला पाहिजे त्या पद्धतीचे प्रयत्न त्यांनी या दहा वर्षात केलेत आणि प्रचंड पुढं आपल्याला या जगामध्ये नेण्याचं काम मोदीजींनी केलंय आणि खऱ्या अर्थानं याही पुढचा टप्पा गाठण्यासाठी पुन्हा नरेंद्रजी मोदींनाच पंतप्रधान करण्याची आपल्याला आवश्यकता आहे ते करण्याचं काम उद्याच्या सात तारखेला आपल्या सगळ्यांच्या त्यातून घडावं अशी नम्रतेची विनंती करण्यासाठी मी चालू ही निवडणूक अर्चना द्यायची नाही किंवा विरोधात असलेल्या उमेदवाराची नाही ही निवडणूक तुमची आणि माझी आहे आणि या कच्च्या बच्च्या पोरांच्या उद्याच्या भविष्य काळाची निवडणूक आहे अत्यंत वाईट अशा स्वरूपाचा काळ चालव वेगवेगळ्या स्वरूपाची विघ्न आपल्यावर आहेत आणि त्याच्यावर मात करून पुढे जाण्यासारखा तर या देशात नेता जर कोण असेल तर ते फक्त नरेंद्रजी मोदी गावात बरेच आहेत सगळ्या मिल्ट्रीमॅन लोकांना माहीत आहे रिटायर झालेले मिल्ट्रीमॅन आहेत आता सरहदीवर लढणारे मिल्ट्रीमॅन आहेत नरेंद्रजी मोदी पंतप्रधान झाल्यापासून आजपर्यंत गेल्या दहा वर्षात एकही दिवाळी पंतप्रधान निवासामध्ये त्यांनी आयोजित केली नाही प्रत्येक वेळेला सरहद्दीवर जाऊन त्या मिल्ट्रीमॅन लोकांच्या समोर दिवाळी साजरी केली त्याच्यामुळे काय होणार आहे तिथं जाऊन जेवलं काय तिथं जेवलं काय काय फरक पडणार आहे पण आमच्या या देशाच्या सैनिकांना वाटलं पाहिजे की दिवाळी सारखा सण आमचा पंतप्रधान आमच्या सोबत येऊन जेवतोय एक वेगळ्या अशा स्वरूपाची प्रेरणा वेगळ्या अशा स्वरूपाचं एक आत्मविश्वास एक दृढ निश्चय वाढतो त्यांच्या मनामधला आणि हा देशाचा कण ना कन इंच ना इंच जागा राखण्यासाठी अहोरात आपण काम केलं पाहिजे ही भावना त्यांच्या मनामध्ये जागृत होते आणि म्हणून गेली दहा वर्ष नरेंद्रजी मोदी या देशाच्या सीमेवर जाऊन दिवाळी साजरी करतात साधी सोपी गोष्ट जरी असली तर पंतप्रधानासाठी अत्यंत मोठ्या आणि मोठ्या स्वरूपाची गोष्ट आहे कुठतरी माझा सैनिक त्या ठिकाणी लढतोय म्हणून मी गावात सुखी आहे म्हणून या देशामध्ये मी सुखी आहे आणि त्याला कुठंतरी आपण आनंदित केलं पाहिजे प्रोत्साहन दिलं पाहिजे ही भावना आजपर्यंत कुणाला वाटली नाही मोदीजींनी या देशामध्ये करून दाखवलं दहा वर्षाचा कार्यकाळ त्यांचा जर आपण बघितला मी पाच वर्ष काल करतो मीही मोदीजींना सभागृहामध्ये त्यांच्या वैयक्तिक भेटीला जाऊन बघितलंय की दिवसातले बारा चौदा सोळा अठरा तास काम करणारा माणूस फक्त आणि फक्त पत्त लोकांना डोळ्यासमोर ठेवून वेगवेगळ्या स्वरूपाचे निर्णय घेणारा माणूस या देशाला पंतप्रधान आहे हे खऱ्या अर्थानं तुमचं माझं भाग्य आहे लोक म्हणतात की ईडी आहे सीबीआय आहे अमुक आहे प्रमुख आहे आपलं नेतृत्व सिद्ध केलेलं आहे म्हणजे बाकीच्या मी योजना सांगत नाही एक रुपयामध्ये पीक विमा किंवा बाकी बारा हजार रुपये आयुष्यमान भारत आणि राज्याच्या महात्मा ज्योतिबा फुले अंतर्गत प्रत्येकाला दहा लाखाचं कव्हर वगैरे मी त्या योजना सांगत नाही त्यांनी दिवस जाईल पण एक गोष्ट मला नक्की सांगायची की करोना सारखा काळ जेव्हा करोनासारखा जेव्हा काळ आलेला होता जगावर संकट पसरलेलं होतं त्या काळामध्ये मोदीजींनी आपलं नेतृत्व सिद्ध केलेलं आहे म्हणजे वेळ अशी होती की आपला मुलगा स्वतःचा शेतात जात नव्हता दार बंद करून आपण घरात महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद